जातो फोटो काढ. कशाला फोटो काढते असा? काय सर?
ती बी टाकते काय आता याच्यात?
येस काय येस
आमच्या बाई चालल्या ते.
काय ते फोनच फोटोचे सर आहे ग बाया.
येस येस असं घ्या ना, इकडून तिकडून कुठं हे करता.
लावायला पाहिजे पोराला पाणी द्यायला.
कालचा भंडारा झालाय आणि आज सकाळी सकाळीच म्हणजे जवळजवळ सहा सव्वा सहाच्या दरम्यान बाई निघाल्यात गावी आणि त्यानंतरनं मामा बळीराम हे दोघेसुद्धा जाणार आहे आणि आम्हीसुद्धा जाणार आहे. तर कुठे जाणार आहे काय जाणार आहे तुम्हाला व्लॉगमध्ये पुढे कळेलच, त्यासाठी पूर्ण व्लॉग बघा. हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री टेक टाइममध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारे स्वागत करते. आज ना जायचं आहे आम्हाला रवना साईडला, तर म्हणजे माझ्या मामाचं गाव आहे तिकडे, जसं की तुम्ही मागच्या एक दोन ब्लॉगमध्ये बघितलंच होतं. तर सकाळी सकाळीच मामा आणि माझा भाऊ असे दोघे जण गेले तिकडे, कारण पप्पांना काम होतं त्यामुळे त्यांना सकाळीच आम्ही पाठवून दिलं. आता आम्ही सगळेजण जातोय. पप्पा आणि भैया शेतामध्ये गेले, थोडंसं काम होतं त्यांना, सो तिकडनं ते येतील आणि मग आता आम्ही जाणार. आता आवरतच आलंय सर्वजणांचं, मग तिकडे जायचं, एक दिवस राहणार तिकडे, उद्या परत तिथून रिटर्न येणार. तर चला मग आजचा ब्लॉग बघूयात काय होतोय कसा होतोय आणि तिकडे गेल्यावर काय करतोय काय नाही. तर ब्लॉग नक्की पूर्ण बघा, तुम्हाला सुद्धा खूप मजा येईल. आणि इकडे ना खूप जास्त ऊन आहे, तर म्हणजे एवढ्या चार पाच दिवसामध्येच ना उन्हामध्ये खूप जास्त असं चेहरा खूप काळा पडला आणि टॅनिंग सुद्धा खूप जास्त झाली आहे, एकदम खराब खराब चेहरा झालाय. तर मी अजून आहे इकडे तीन चार दिवस, मग बघू, तर मग जाईल डायरेक्ट पुण्याला. तर आता येऊन मला उद्या आठ दिवस होतील खरं तर, आणि हा व्लॉग पोस्ट होईल कदाचित तेव्हा जास्त दिवस झालेले असतील. तर चला मग, किंवा मी तिकडे सुद्धा असेल, तर चला तुम्ही असंच व्लॉग कंटिन्यू करा. पिल्लू तू काय करता? हॉर्न वाजवता? आले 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 आले. नाही बाई नाही नाही नाही, अशी कलू नाही, पांढऱ्या रंगाची.
काय ते?
आता नाही वाजवत, बंद केला आता. पिल्लू इकडे बघ, किती सुंदर दिसत, किती सुंदर दिसत. मागून दाखव, मागून दाखव, तुझी हेअरस्टाईल दाखव. अरे बापरे. तर आता आम्ही निघतोय, पप्पा ते सुद्धा आले, आवरले, आता निघू.
लोट फोटो काढते
जायच्या वेळेस फोटो घालते, फोटो नाही घालत मी. तर चला मग आता निघतोय.
हा
पिल्लू तुला चालवायची गाडी?
हा. <laughs>
नको पप्पा त्याला,
बघितलं नाही का
तुम्हाला यायचं असेल या, नाही तर घरी राहा.
नको पप्पा त्याला. यंगू हालू घे फक्त.
दमन घेतो, स्पीड लई फास्ट असतो, दमान घेत असतो,
तुम्ही पाहता बरं पप्पा
दमन घेत असते टर्न मध्ये, याच्यामध्ये दमन घेत असते.
हळू घे. स्वतः चालत त्यांना नसतं वाटत, साईड चाल वाटत असतं.
आत्ता अशा प्रकारे आमचा प्रवास सुरू झाला आहे आणि आत्ता ना इथे भैया गाडी चालवतोय खरं तर. म्हणजे तो आत्ता नेमका शिकलाय गाडी, जास्त दिवस नाही झाले त्याला गाडी शिकून. आणि मला भीती वाटत होती. पप्पा बोलले की त्याला गाडी, म्हणजे त्याला बोलले की तू गाडी चालव, पण मी नको म्हटले. <laughs> मला थोडीशी भीती वाटत होती. नंतर ना माझी भीती कमी झाली आणि त्याने खूप छान प्रकारे ड्रायव्हिंग केली खरं तर. आणि पप्पा त्याला थोडंसं गाईड करत होते. <laughs> तो एकदम फास्ट वगैरे घेत होता त्यामुळे. तर इथे पिल्लूची माझी मस्ती चालू होती. ती ना असंच काहीतरी बडबड बडबड चालू होती तिची, मी सुद्धा तिच्यासोबत मस्ती करत होते. आणि आमचा प्रवास म्हणजे एकदम असा मोठा किंवा खूप जास्त वेळ लागणार आहे असं नव्हतं. आम्हाला जास्तीत जास्त तासभर लागणार होता मामाच्या गावी जाण्यासाठी, एकदम जवळ आहे. सो सकाळी निघालो, I think आम्ही साडेदहा अकरा बाराच्या दरम्यान निघालो असेल. मी त्यावेळी टाईम नव्हता बघितलेला. आणि हा व्हिडिओ जो मी पोस्ट करते ना तो पुण्याला आल्याच्या नंतरनं पोस्ट करते, कारण तिकडे गावाकडे नेटवर्क कमी असल्यामुळे ना मला व्हिडिओ पोस्ट करणं झालेच नाही आहे. सो मी आत्ता लेट व्हिडिओ पोस्ट करते आहे.
पेला
ऐ पेला रोल रोल खाता का पेला?
पेला नाही अं, लस्सी प्यायची लस्सी
नशी पिऊ, नशी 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 तू एक मिनिट तुला कारण सांगतो मी इकडे तिकडे.
पिणार आहे लस्सी.
आता मुन्ना मामाला आला तर मामाला आणला तर आपण दोघं दोघं पिऊ.
छटात पेढा सांग. लस्सी न पेढा आणि एवढं लस्सी किती पिणार आहे का? पेती लस्सी किरकोळ नाही
जमन का? नशी नशी काऊन
मला पे पेला पाहिजे.
पेला
एकदा पेढा म्हणती, एकदा जिलेबी म्हणती.
पेला छान नसतो. पेल्यामध्ये ना मुंगे. पप्पा पाय आता कसं काय.
आता आम्ही लस्सी घेतो, पप्पांनी लस्सी आणली आहे.
पप्पा चालूच आहे का?
नुसतं
ए
पप्पा मागे लस्सी
लोटत
तायडे बंद कर की जरा, तायडे बंद कर ना जरा.
घेते आणि पप्पा मला सांगते दमा दमा घेतो.
नुसतं गाडीमध्ये बट्टा बट्टा चालवता चालवता फोटो कावल काढते.
थांब, पंचवीस
बसता बसता फोटो चालवता चालवता फोटो का काढते बाबू. मी व्हिडिओ बनवते,
व्हिडिओ कावल बनवती.
मी युट्यूबला टाकायला बनवते.
ब्रेक वन दे.
बघू.
पप्पा दमान चालवा.
पिल्लूला जिलेबी खायची होती, पण पप्पांनी ना लस्सी आणली आहे, आम्ही लस्सी घेतोय आता. पिल्लू ना खूप काही खाण्यासाठी मागवत होती, जसं की जिलेबी, पेढा, गुलाबजामुन हे सर्व खायचं म्हणत होती, पण तिला आम्ही यातलं काहीच घेऊन दिलं नाही खरं तर. पप्पांनी फक्त पेढा आणला होता आणि लस्सी घेतली, कारण आम्हा सगळ्यांना लस्सी घ्यायची होती. आणि लस्सी खरंच खूप छान होती, एकदम टेस्टी लागली. एवढा मस्त कडक उन्हामध्ये ना थंड लस्सी पिल्याच्या नंतर ना खरंच खूप छान वाटलं. त्यानंतर ना पिल्लूला खूप झोप आली होती, सो मी तिला झोपवलं. आणि ते असतं ना की जेव्हा बहिणी बहिणी एकत्र असतात आणि बहिणीला बाळ असेल तर मग ती जी आई असती जी ती एकदम फ्री होऊन जाते, कारण तिचं बाळ जे आहे ती म्हणजे त्या बाळाची मावशी जी आहे त्या सांभाळते. सेम आमचं तसंच असतं, आम्ही गेलो ना तिला जास्त टेन्शन नसतं त्रिशाचं, मीच तिला सांभाळते जास्त करून. सो अशा प्रकारे आम्ही असं छोटासा प्रवास करत करत मामाच्या गावी पोहोचलो. आणि मामाचं गाव असं आहे की शेतामध्येच ना बरेचसे लोक राहायला आलेत, म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या शेत आहेत तिथे राहायला आले, त्यामुळे हे अशा प्रकारे दिसतं थोडंसं. सो इथे ना पोहोचल्यानंतर ना जरा उदासल्यासारखं वाटत होतं, ते तुम्हाला पुढे कळेलच.
तर आता जस्ट पोहोचलोय आम्ही आणि चार वाजलेत. खूप ऊन जास्त, म्हणजे एकदम ऊन कडक आहे. आणि इकडे ना कसं पूर्ण मोकळं मोकळंच, त्यामुळे जास्त ऊन लागतंय. तर हे घर, यांनी घरामध्ये बरेचसे चेंजेस केले. इथं त्यांनी हे लावलेलं होतं, म्हणजे लिंबाचं झाड होतं, ते तोडल्यामुळे जास्त ऊन जाणवतंय. तो चलो चलो अभी अंदर चलो. पिल्लू कुठे आलो आपण? आपण कुठे आलो? कुठे आलो आपण? तोंडात नाही घालू ते.
मम्माच्या गावाला.
मम्माच्या गावाला नाही आलो आपण ना, मामाच्या गावाला आलो, आईच्या गावाला आलो, आईच्या आईच्या गावाला आलो ना.
खरं तर बाबा भंडाऱ्याला आले नव्हतं, त्यामुळे त्यांनासुद्धा भेटायचं होतं. आणि ना इकडे येण्याची खूप जास्त इच्छा झाली होती मला, माझ्या ताईला. सो आम्ही म्हटलं चला आपण जाऊयात, सगळे आलोच आहे तर, आणि परत येणं होईल वगैरे काही सांगता येत नाही, त्यामुळे मग आलो. आणि भैयाला खूप जास्त गरम होऊ लागलं, सो आल्या आल्या ना तो अशा प्रकारे बसला <laughs> आणि त्यालासुद्धा ते म्हणजे व्हिडिओमध्ये तो आला आहे, तर मी ते काही क्लिप कट नाही केली आहे. सो अशा प्रकारे सगळ्यांच्या गप्पा चालू झाल्या पुन्हा एकदा. आणि खूप ऊन लागत होतं, कारण इथलं लिंबाचं झाड जे होतं ते तोडल्यामुळे ना सावलीच नव्हती इथे, तर त्यामुळे एकदम उदास उदास वाटत होतं. नाहीतर एवढं छान वाटतं ना इथे, पण ते झाड नसल्यामुळं ते काय आता सर्व चेंज झालं. आणि ते पिल्लूच्या बाजेवरती उड्या मारणं चालू होत्या, तिला खूप आवडत होतं हे असं बाजेवरती उड्या मारायला. आपण सुद्धा लहानपणी हेच केलेलं, मी तरी केलेलं. तो
इकडे ना सगळ्यांचं सरबत घेणं चालू आहे. आणि सरबत घेण्यासाठी किती सगळेजण उभा राहिले, लिंबू सरबत घेतात ते.
गोड नाही आवडत मला.
घेतलं पिल्लू सरबत?
नाही आवडत.
नाही आवडत? घरी कसं पिलं मग?
घरी
घरी कसं पिलं?
घरी थोडं ते गोल बनवलं होतं तर म्हणून.
गोड गोड घेतलं होता.
मला गोड आवडत नाही, मी नाही पिणार आता एकच गोड.
ए बच्ची
म्हातारा झाला आता.
तो तेरे भूख में ले जाता. इतकं नॉलेज येतं कुठून?
बळू पाय दाब, लाज वाटते का तुला? येरवीला ब्लॉग मध्ये घुसतो माझ्या.
अरे भैया स्कीम टाकून पाहते, जमली जमली जमली. आणि स्कीम पाणी आडवा पाणी जिरो स्कीमवर बसाय नाही एक.
तसं नाही रे.
मी मी
मी बाकी आहे, पहिले आपण ऐकून घेत होतो ना की आता ऐकून घेत नाही ना आपण.
मी बाकी आहे. ओके बेटा.
बाहेर मामाच्या स्कीम ते दोन
ए ते नंतर खा की,
ए शरम है रे, पूरा बिल बिल दिया रे.
मराठी
नंतर खा ना ते.
तांडा.
ए दादा मला लय मस्त वाटतंय.
माझं अंग दाखवून गेली, पहिलेच बोट दुखतात माझे.
नाटक नको करू, मी मोठी बहीण आहे तुझी.
कलेक्टर काय?
पकड स्कॅम.
ए मामा पुरण दे.
मामाला गार करा तेवढी नंतर खातो.
ए मामा दे, कुठे ते?
बळ्या मी मोठी बहीण आहे तुझी. खालून दाब, खालच्या साईडनं असे मस्त वाटत. ए चिमटे न घेऊ असं दाख, असं मग चिमटे न घेतो.
ए?
आता छानपैकी ना म्हणजे बसलो वगैरे आल्याच्या नंतर थोड्याशा गप्पा मारल्या, सगळ्या गोष्टी झाल्या. आणि आता इथे पिल्लू बघू शकता, ती खेळतीये मस्तपैकी. छान असं संध्याकाळ झाली आहे, सहा वाजलेत आणि जरासं जे ऊन होतं ते कमी सुद्धा झालंय, तर सावली आली आहे. तर मग म्हटलं की आपण जे आहे ते रील शूट करून घेऊयात. तर
गाडीचा वेळ फोटो काढत राहते आणि इथे आल्यावर फोटो काढत राहते.
काय म्हटली तू?
गाडीत फोटो काढते आणि इथे फोटो काढते.
<laughs> मी असं मोबाईल करते ना ब्लॉग शूट करण्यासाठी, तर ती म्हणतीये उठता बसता गाडीमध्ये इकडे तिकडे सगळीकडे फोटो काढते. <laughs> तर इथं आता रील म्हणजे रील शूट करण्यासाठी आली आहे. तर ताई येते, बळीराम सुद्धा येतोय. आणि असा प्लॅन केला आहे की उद्या पूर्ण फॅमिलीसोबत रील शूट करायची आहे. तर जर ती मी रील शूट केली तर नक्कीच तुमच्यासोबत या व्लॉगमध्ये शेअर करेल. तर चला मग आता पटकन अशा रील शूट करून घेतो. आणि I think तिकडे जायचं शेतामध्ये खाली आंबे तोडून आणण्यासाठी, तर जर तिकडे जायचं असेल तर मी सुद्धा जाईल. आणि मम्मी, ताई आणि माझ्या आजी अशा तिघी जणी करतील स्वयंपाक. मी तर काही स्वयंपाकाला हात नाही लावणार आहे. तर रस आणि पुरणपोळी वगैरे असा बेत आहे आजचा. तर आमच्याकडे ना रसासोबत शक्यतो पुरणपोळी किंवा पुरी असं नाही खात, चपातीत खातात. पण हे जर दोघं तिघं जण बोलले की पुरणपोळी खायची, मग मी म्हटलं की मला आमटी बनव खायची आहे. मग असं दोन तीन मेनू आहे. तर मग स्वयंपाक वगैरे ते करतील, मी जाऊन येईल तोवर. पिल्लू इकडे माती नाही खेळू, चल बाबू. तर चला मग आता मी रील शूट करून घेते, त्यानंतर तुम्हाला भेटते. आता आम्ही जातोय आंबे आणायला, जसं की तुम्हाला सांगितलं. रील्स बनवायच्या सोडून दिल्या, एकच बनवली आहे. हे मामा ना घाई करतात ते म्हणे संध्याकाळ होती असं, चला. सो तो चला आम्ही जातोय. मामा कुठल्या रस्ते कुठल्या आंब्यावर जायचंय? म्हणजे कुठल्या आंब्याला जायचंय?
आणि पाठीमागे बघू शकता किती सुंदर दिसतंय ना सर्व ऊन वगैरे. आणि इथे ना पिल्लू मी असं मस्ती करत होतो, खूप भारी वाटत होतं. बळीरामकडे शूट करायला दिलेलं, सो त्याला म्हटलं तू व्यवस्थित घे, आम्ही दोघी पळतोय अशा प्रकारे. मला खूप भारी वाटलं आणि हे मोमेंट कॅप्चर केली ना त्याचं अजून भारी वाटलं. सो चला मग आता पुढे बघूयात काय होतंय.
आम्ही चाललो आहोत.
मामा काय करायला?
हिला आजकाल गाणी जास्त म्हणायला. पिलू गाणं म्हण, पिलू गाणं म्हण, मोठ्यान म्हण, मोठ्यान म्हण.
गुलाब थाली आणि लाल लाल लाल.
तशी नाही म्हणू, अशी म्हणू गुलाबी साडी आणि लाली लाली लाल म्हण पडलाय.
तू लिहिताना बी गाताना व्हिडिओ बनवती.
हा पिलू आज तू उतरता खाली चलता, हात घेऊन आला माझ्या. जा मम्माच्या मागे चल. तर चला हा बघू आंबे किती आहेत काय नाही, तर जेवढे असतील तेवढे. याच्यासाठी पाहिजे ते लोणचं घालण्यासाठी, थोडंसं मला घेऊन जायचं, थोडंसं मावशीसाठी पाहिजे, त्यामुळे लोणचं बनवायचं. आता ते आज कैऱ्या उद्या फोडतील वगैरे, मग त्यानंतर ना आमच्या पडल्यापर्यंतचे दिवस आल्या एवढा फास्ट पळतोय. मी आता जे शूट करते ना ते मला मागच्या दिवाळीचं आठवलं, मागच्या नाही त्याच्या मागच्या दिवाळीचं. आणि तेव्हा पण असंच झालं होतं, <laughs> सगळे पुढे गेले ते मी मागे राहिले होते, मी आणि अजून कोणीतरी, आणि तेव्हा असंच पळालेलं. आता ताई मी मागे राहिलो कारण आम्ही रील्स बनवत होतो. इकडे बघू शकता आपले मोसंबीची झाडं आहेत. आणि आता ॲक्च्युली मागच्या वेळेला पण मी नव्हती आली इकडे, मला पण माहिती नाही आता शेतामध्ये काय काय. तर दम लागला. मागच्या दिवाळीला डायरेक्ट येऊन गेलेलो म्हणजे मम्मीकडनंच, इकडे नव्हतो आलो, त्यामुळे मग आता आलोय. तर चलो ए बळीराम इकडे दाखव, प्युअर शेतकरी. अरे हवे ना आवाज नाही येणार. छुपे बांद्रे.
ए पिलू इकडे चल, इकडे चल. तुला नाही पिलूला बोलवलं.
चला हो बाजूला बळ्या गया.
चल ये इकडे चल. शरम आहे का रे? शरम आहे.
अ मामा किती काय रे तोडल्या? तोडा की राव, काय आणलं तुम्ही तोडायला? आंब्याला कैऱ्या तरी दिसताय का या? हा दिसले राव, थोडशाकच आहे.
मामा खाली फेकताय का?
बुजगाव, this is a Bujgaon.
ही इकडे मामाची शेती, तिकडे समोर ते मागच्या वेळेस तुम्हाला दाखवलं होतं आळ्यांचं. आणि इकडे हे दोघे जण एवढे आंबे आणले. ए ए बळू आंबे दाखव. ए काळू, इकडे हे आंबे.
हे सर्व आंबे मी घेऊन जाणार आहे.
आणि हे फक्त ही फक्त रीलला दाखा लागली, तोडायला आलीच नाही.
रील नाही ते शॉर्ट आहे.
जे आंबे तोडायला आलं होतं त्यालाच मिळणार.
हे सॉरी शॉर्ट पण आहे, ब्लॉग येतो.
असू देत ना मग. आंबे मी तोडलेले ते आता माझ्यावर डिपेंड करतं की द्यायचे कोणाला आहे.
हा मी मी आलीच नव्हती ना असं पण.
मी असं डिसिजन घेतलंय.
आणि एक मिनिट, ते आंबे कुणाला न्यायचेच नाहीये, त्याचं लोणचं घालायचंय. जे जे मला जे मला न्यायचंय आणि थोडं तुला न्यायचंय.
अरे ते लोणचं सुद्धा द्यायचं का कोणाला आहे ते माझ्यावर डिपेंड राहणार आहे. लोणचं मिळणार नाही, जे एफर्ट्स घेणार त्यालाच हा.
मिळणार.
मी घेतले की एफर्ट्स, इथपर्यंत आले की इथपर्यंत आले की मी एफर्ट्स घेऊन.
आणि ज्यांनी एफर्ट्स घेतले ते सर्व संभाजीनगरचे, त्यामुळे सारं लोणचं जाणार तर संभाजीनगरलाच,
बर
पुणेवाल्यांना नाही.
मैं लेके जाऊंगी.
ए चल ना.
ए
आता इकडे बघ, इकडे बघ. <laughs> पिल्लूला ना तहान लागली आहे आणि आम्ही जाताना पाणीच घेऊन नव्हतो गेलो. अं, म्हणजे कुणाच्या लक्षात नाही आलं पाणी घेऊन जाण्याचं. तर मामा गेलेत समोर, ते भरपूर पुढे गेलेत आणि ताई आणि बळीराम दोघे मागेच आहेत आणि आम्ही दोघी जणी मध्ये असं झालं. तर आता हिला पायी पण नाही चालू देते का मी, कारण तिला तहान लागली आहे. म्हटलं अजून तिचा घसा सुकेल, त्यामुळे हातावरती उचलून घेतलं, हात गळून आला सवय नसल्यामुळे. मग आता म्हटलं तू पाठीवरती बस. मग तिला आता अशा प्रकारे घेऊन जातीये. हा सो चलो चलो घरी जाऊन आता बघू किती स्वयंपाक आलाय, कुठपर्यंत आलाय. तर घरी येऊन पण हे इकडे बसली आहे आता सगळेजण शेतामध्ये. महावीर मामा आणि मी आम्ही दोघे जण चाललोय, त्यांच्या गप्पा चालल्या, तिकडे चाललोय. इकडून वेंकी आला, इकडे हे बसली. ए पिल्लूल घेऊन ये ना पिल्लू, चल बाबू. आणि अशा प्रकारे ना आमची प्रत्येक वेळी गँग बसून ना खूप साऱ्या गप्पा मारते, ज्यात ना मला खूप मज्जा येते.
नको नको इकडे द्या, वरच वरच नको, द्या द्या इकडे द्या तुम्ही.
काऊन
हा स्माईल.
<laughs>
जेवा पाटा पाटा येळे चाळे ना करू.
थांबा बाई, व्हिडिओ चालू आहे आमचा. आओ मिस्टर महावीर परळकर इधर देखेंगे.
रस बघून रस घेऊन द्या बघून यातलं.
<laughs> एवढंच बसले इकडे बाई, इकडे मी
मै मुन्ने माल तू मै ऑनलाईन टाकू नका, माझ्या कपडे नाही घातले.
कपडे घातले नाही म्हणून.
तर चला मग हा ब्लॉग मी इथे सेंड करते. ब्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक, कमेंट करा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.